उद्यापासून सोरेगावच्या एस आर पी कॅम्पमध्ये दोनशे चाळीस जागांसाठी भरती प्रक्रिया सुरू. एकोणीस जून ते सात जुलैपर्यंत होणार भरती. विजापूर रोड येथील सोरेगावच्या राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक दहा एस आर पी एफ येथे सशस्त्र पोलीस दलाचे दोनशे चाळीस जागांसाठी भरती प्रक्रिया होणार असून यासाठी सोळा हजार सातशे अठ्ठेचाळीस उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाल्याची माहिती येथील या गटाचे समादेशक विजयकुमार चव्हाण यांनी आज मंगळवार रोजी घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत दिली. विविध सामाजिक आणि कप्पीकृत आरक्षणानुसार पदाचे आरक्षण आहे. सदरची भरती प्रक्रियेत एकोणीस जून ते सात जुलै या दरम्यान उमेदवारांचे प्रथम कागदपत्राची पडताळणी आणि शारीरिक मोजमाप करण्यात येणार आहे. ही मोजमाप वरील कालावधीत रोज पहाटे साडेचार पासून येथील राखीव पोलीस दलाच्या खेळाच्या मैदानावरच घेण्यात येणार असल्याचेही त्यांनी नमूद केले. तसेच शंभर मीटर धावणे, गोळाफेक या मैदानी चाचणी सुद्धा याच मैदानावर घेण्यात येणार असून पाच किलोमीटर धावण्याची चाचणी सोरेगाव ते डोणगावच्या बाह्यवळण पुलापासून ते विद्याविकास प्रतिष्ठानच्या व्ही व्ही पी कॉलेजपर्यंतच्या रस्त्यावर घेण्यात येणार आहे. सदरची भरती प्रक्रिया ही पारदर्शक होण्यासाठी प्रत्येक ठिकाणी चित्रीकरण करण्यात आले असून उमेदवाराचे संपूर्ण माहिती ही चित्रीकरणाद्वारे संकलित केली जाणार आहे. मैदानावरील प्रत्येक उमेदवारांचे बायोमेट्रिकद्वारे पडताळणी करण्यात येणार आहे. भरती प्रक्रियेसाठी अल्पसंख्याक समाजातील अधिकारी, समाज कल्याण अधिकारी, जिल्हा महिला व बाल कल्याण अधिकारी आणि आदिवासी विकास अधिकारी असे भरतीसाठी निवड मंडळाची नियुक्ती केली असून याची निवड मंडळाचे अध्यक्ष म्हणून मी स्वतः समादेशक असल्याचेही श्री चव्हाण यांनी सांगितले. शेवटच्या दिवशी सात जुलै रोजी माजी सैनिक आणि पुरुष खेळाडू एक हजार अठ्ठेचाळीस यांना बोलावण्यात आलेले आहे. तसेच भरतीस्थळी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे देखील नजर असणार आहे. उमेदवारांना काही अडचणी आल्यास त्यांनी संबंधित अधिकारी यांना संपर्क साधण्याचेही आवाहन करण्यात आलेले आहे. या पत्रकार परिषदेत समादेशक विजयकुमार चव्हाण, सहाय्यक समादेशक नानासाहेब माशाळ आणि सहाय्यक समादेशक महेश मते यांच्यासह अन्य अधिकारी उपस्थित होते.
राज्य राखीव पोलीस बल गट दहा क्रमांक सोलापूर येथे सशस्त्र पोलीस शिपायाची भरती दिनांक एकोणीस जून पासून सुरू होत आहे आणि ती सात जुलैपर्यंत चालणार आहे. एकूण उमेदवार सोळा हजार सातशे अठ्ठेचाळीस उमेदवारांनी आवेदन अर्ज दाखल केलेले आहेत आणि या भरतीसाठी दोनशे चाळीस जागा आपल्याला इथं उपलब्ध आहेत आणि ते उद्या एकोणीस तारखेपासून आपल्या इथं भरती सुरू होणार आहे. सदर भरती प्रक्रियेमध्ये संपूर्ण पारदर्शकता राखण्यात आली असून उमेदवाराची जी एंट्री होणार आहे तिथून त्याला बायोमेट्रिक पद्धतीने आपण एंट्री देतोय, जेणेकरून तोच उमेदवार हा पूर्ण प्रक्रियेत उपस्थित राहील आणि बाहेर जाताना बायोमेट्रिक करून त्याला आपण सोडणार आहे. तसेच आपल्या इथे तीन इव्हेंट आहेत, शंभर मीटर, पाच किलोमीटर आणि गोळाफेक. त्याच्यामधले आपण शंभर मीटर आणि पाच किलोमीटर रनिंगसाठी आपण आर एफ आय डी तंत्रज्ञान कॉम्प्युटराइज्ड वापरलेलं आहे, जेणेकरून कॉम्प्युटर आर एफ आय डीद्वारे डिटेक्ट करेल त्यांचा टायमिंग आणि त्यानुसार त्यांचं गुणांकन केलं जाईल. तसेच प्रत्येक इव्हेंटला आपण सी सी टी व्ही camera लावलेले आहेत, तसेच व्हिडिओ कॅमेरामनसुद्धा लावलेला आहे, जेणेकरून उमेदवारांना स्वतःला त्यांचे काय गुणांकन होत आहे याची पाहून त्यांना खात्री करता येईल आणि त्यात पूर्ण असं त्यात पारदर्शक असल्याचे सर्वांना त्यात दिसेल. आणि पाच किलोमीटर जी रन आहे आपण डोणगाव रोडला जो वे आहे रोड डोणगावचा आपण सर्व्हिस रोड आपण पाच किलोमीटरला वापरलेला आहे. अशा प्रकारे भरती प्रक्रिया एकदम सुरळीतपणे आपण पार पाडणार आहोत. आणि या दरम्यान पाऊस असल्यामुळे पावसाची आपण दक्षता घेतलेली आहे आणि सकाळी जवळपास साडेचार वाजता आपण उमेदवारांना रिपोर्टिंग टाईम दिलेला आहे. आणि या दरम्यान कुठल्या उमेदवाराला दोन परीक्षेसाठी एकच जर तारीख मिळाली असेल तर ती सुद्धा त्यांना आपण वेगळी महाआयटीच्या मार्फत त्यांना स्वतंत्र करून देणार आहोत, याची सुद्धा दक्षता घेतलेली आहे. आणि सदर प्रक्रियेबाबत येथील आपले अँटी करप्शन ब्युरो पुणे, सोलापूर यांना सुद्धा माहिती दिलेली आहे. सिटीचा बंदोबस्त सुद्धा आपण लावलेला आहे. तसेच उमेदवारांना कुठं काय अडचण असल्यास वेगवेगळ्या ठिकाणी फलक लावलेले आहेत. डी जी ऑफिसपासून एस पी ऑफिसपर्यंत सर्वांचे नंबर आपण त्या बोर्डद्वारे फ्लॅश केलेले आहेत. कुठल्या प्रक्रियेबाबत कोणाला काही अडचण असल्यास ते त्यांनी निदर्शनास आणू देण्याबाबत. त्याच पद्धतीनं ही भरती प्रक्रिया राबवण्यासाठी एक स्वतंत्र अशी कमिटी निर्माण करण्यात आलेली आहे. त्यात भरती अध्यक्ष म्हणून मी आहे आणि इतर समाज कल्याण विभाग, आदिवासी विभाग या इतर विभागाचे सुद्धा आपण अधिकारी त्यात घेतलेले आहेत. त्या भरती कमिटीच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण भरती प्रक्रिया पारदर्शकपणे आपण संपन्न करणार आहोत. या दरम्यान कुणीही कोणत्याही प्रकारचं उमेदवारांना कुठला आमिष दाखवलं, प्रलोभन दाखवलं त्याला कुणीही बळी पडता कामा नये. संपूर्ण प्रक्रिया आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून पारदर्शकपणे पार पाडली जाणार आहे.
किती कर्मचारी आहेत सर आपल्या याच्यात?
धन्यवाद. आपल्या इथे जवळपास दोनशे अधिकारी कर्मचाऱ्यांचा आपण स्टाफ इथं वापरत आहोत पूर्ण भरती प्रक्रियेसाठी.
मग डोणगाव रोडवर जे पाच किलोमीटर रनिंग होणार आहे तो रस्ता बंद करणार का?
तो रस्ता तेवढ्या रनिंग पुरता आपण बंद करणार, पुन्हा चालू करणार. तो उमेदवारांना आपल्या शासकीय वाहनातून नेलं जाईल.
उमेदवाराला कसं नेणार मग तिकडं?
इथून सोळा हजार सातशे अठ्ठेचाळीस अर्ज दाखल आहेत आपले.
अर्ज किती दाखल झाले?
जागा किती?
जागा आपले दोनशे चाळीस आहे आणि एकोणीस जुलै एकोणीस जून ते सात जुलै असं आपलं शेड्यूल आहे, सकाळी साडेचारचं.
दररोज किती बोलवले सर कॅन्डिडेट?
दररोज आपण सुरुवातीला पाचशे आहेत, पहिले दोन तीन दिवस पाचशे, सहाशे, नंतर हजार असं आपण शेड्यूल ठेवलेलं आहे, हजारच्या.
तो रस्ता त्या टाईम पुरता बंद केलेला आहे का? कारण इव्हेंट रोज होणार रनिंगचा पाच किलोमीटरचा, तो ठराविक पिरियड पुरता बंद करा द्याल का?
बरोबर. हो,
वाहतूक चालू ठेवून आपण
अंदाज घेऊन करणार सगळं, आपल्याला किती वेळ लागतो. आम्ही पोर्टेबल आमचे आर एफ I D तंत्रज्ञान जे आहे ते ठेवणार आहे वर आणि एक नऊ दहा अकरा नंतर काढून टाकणार, दिवसभर वाहतूक चांगली.
हां. ओके.
म्हणजे टेम्पररी सकाळच्या पिरियडमध्ये राहील, कारण पाच किलोमीटर आपण दुपारी पळू शकत नाही.
हां.
तर काढलं हा, आम्ही तसं पाहणी केली इथं, पण आम्हाला जवळपास कुठं काहीच नाही. आम्हाला आमच्या प्रेमेसेसच्या आत घेता येत नाही त्यामुळे भरती
हां.
हां, नाही, तेच त्यांनी बाहेर केलेलं आहे, पण तसे काय तसा काय प्लॅन काय आखलाय का तुम्ही?
प्रक्रियेच्या ह्याच्या तसं आम ते जवळ असेल तर फायदेशीर आहे, पण आम्हाला इथे जवळ कुठलंच काही नाही.
हम्म.
आम्ही जास्त पेंडॉल बाहेर मारतोय की उमेदवारांना ऊन जास्त असेल तर अर्धी सका- सकाळी आणि अर्धी इव्हिनिंग सेशनमध्ये पाच नंतर, चार पाच नंतर.
उन्हाचं पास
जर कूल वातावरण असेल तर फर्स्ट सेशनमध्येच उरकून देणार.
प्रसंगानुसार.
असं एक वेगवेगळ्या पदांसाठीचे काय अर्ज जे आलेले आहेत आता आले.
शिपाई म्हणजे ते रुटीनचे पोलीस शिपाई, हे सशस्त्र चालक बी नाही आपल्याकडे.
हां, पोलीस शिपाई, चालक वगैरे असे काय? हं.